I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class 4. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती Centre for Learning Resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर. लेसन 35.
मी सुनीता घोरपडे. आज माझा भाचा दिनू, माझी भाची आशा, त्यांचे आजोबा आणि मी एक खेळ खेळणार आहोत. तुम्ही ऐका आणि समजून घ्या हं. नंतर रेडिओ बंद केल्यावर तुम्हालाही हा खेळ खेळायचा आहे.
मी आजोबांजवळ बसणार. हा दिन्या नक्कीच चुकेल आणि मला पण चुकवेल.
बरं, इथे बस तू. ह्या खेळासाठी आपण चौघजण गोलात बसूया. मी, आशा, आजोबा, दिनू असा गोल करूया. मग आपल्याला काय काय येतं त्याबद्दल आपण इंग्रजीमध्ये बोलू.
बस, एवढाच खेळ?
जरा गप्प बस, ऐकून तरी घे.
आता खेळ असा आहे, दिनू सुरुवात करेल. समजा तो म्हणेल I can.
I can draw.
बरोबर. आता मी म्हणणार he can draw, I can sing. मग आशा, तू काय म्हणशील?
He can draw, she can sing, I can dance.
मग मी म्हणेन he can draw, she can sing, she can dance, I can cook. बापरे, मी चौघांचं लक्षात ठेवायचं.
पण सुनीता मावशी, आम्हाला सर्व इंग्रजी शब्द आठवतील का? नाही आठवले तर काय करू?
इंग्रजीत शब्द नाहीच आठवला तर तो मराठीत म्हणा, पण वाक्य मात्र इंग्रजीतच म्हणायचं हं.
म्हणजे I can नाच असं?
<laughs> किती विचित्र वाटतं नाही? म्हणून इंग्रजी शब्द वापरायचा प्रयत्न करा. मी आणि आजोबा मदत करू तुम्हाला.
आधी सर्व कृतींचे शब्द इंग्रजीत म्हणता का?
चालेल, मी मराठीत बोलीन आणि दिनू इंग्रजीत. चल दिन्या. नाच करणे, गाणे, बोलणे, वाचणे, चित्र काढणे, लिहिणे, चालणे, उड्या मारणे, चढणे,
डान्स, सिंग, स्पीक, रीड, ड्रॉ, राईट, वॉक, जम्प, क्लाइंब.
Good, right.
बरं बरं, चला आता खेळायचं असलं तर पटकन सुरुवात करा.
मी सुरू करते. I can dance.
She can dance, I can cook.
She can dance. He can cook. I can draw.
She can dance, he can cook, he can draw, I can sing. <laughs> That was fun. परत एकदा खेळूया. आता वेगळे शब्द वापरू.
हो हो, परत. आणि आता पटपट म्हणायचं. मी सुरू करतो. I can jump.
He can jump, I can speak.
He can jump, she can speak, I can read.
मला घाई करू नका. He can jump, she can speak, she can read, I can climb a tree.
आजोबा, खरंच तुम्हाला झाडावर चढायला येतं? Can you climb a tree?
मग मला काय समजलीस? अजून आपल्या आंब्याच्या झाडावर मी चढू शकतो आणि लहानपणी तर मी नारळाच्या झाडावर सुद्धा चढत होतो.
मला नाही बाबा झाडावर चढायला येत, फार लठ्ठ आहे ना. I can't climb a tree.
काय चाललंय काही कळतंय का?
मोर्चा चाललाय. सर्वांच्या हातात फलक आहेत बघा.
काय लिहिलंय? I can't see.
हम सब भाई बहन है. We are all brothers and sisters.
अभिमानाने म्हणा, मी भारतीय आहे. Say it with pride, I am an Indian.
Hindu, Muslim, Sikh, ईसाई, हम सब है बहन भाई. Hindu, Muslim, Sikh, Christian, we are all sisters and brothers.
बरोबर आहे, मला पण पटतं, पण आजीला त्रास होईल आवाजाचा. Asha, shut the window.
I can't see म्हणजे मला दिसत नाही, बरोबर ना?
हो, कांट सी म्हणजे दिसत नाही, can see म्हणजे दिसतं.
मग आपण असा खेळ खेळूया का? मगाच सारखंच आळीपाळीने म्हणायचं, पण I can ऐवजी I can't म्हणायचं, म्हणजे आपल्याला करता येत नाही ते सांगायचं.
Good idea. You start, Asha.
I can't speak Russian.
She can't speak Russian, I can't jump.
She can't speak Russian. He can't jump. I can't dance.
She can't speak Russian, he can't jump, he can't dance, I can't climb a tree.
रेडिओ ऐकणाऱ्यांनो, हा पाठ झाल्यावर तुम्ही पण हा खेळ खेळा हं. वर्गात असलात तर 4 जणांचे गट करून खेळा. पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल. आज आपण आपल्याला काय काय करता येतं आणि काय काय करता येत नाही याबद्दल बोलूया. Tell me 2 things you can do. म्हणजे तुला करता येतात अशा 2 गोष्टी सांग.
I can cook. I can sing.
I can dance. I can draw.
Tell me one thing you can't do. म्हणजे तुला करता येत नाही अशी एक गोष्ट सांग.
I can't climb a tree.
I can't cook.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का? असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. आज तुम्ही सगळ्यांनी आपल्याला काय काय करता येतं त्याबद्दल बोलायचे. प्रत्येकाला काही ना काहीतरी करता येतं, हो की नाही? कोणाला स्वयंपाक करता येतो, कोणाला झाडावर चढता येतं, कोणाला गाणं गायला येतं. तुम्ही प्रत्येकजण तुम्हाला स्वतःला करता येतात अशा 2 गोष्टी आठवून ठेवा. मी 10 सेकंद वेळ देते. आपल्याला करता येतात अशा 2 गोष्टी आठवून ठेवा.
चला, तयार? घंटा वाजली की टीचर एका मुलीला किंवा मुलाला उभं करतील. मी विचारीन, "Tell me something you can do." तुला करता येते अशी फक्त एक गोष्ट सांग. मग उभं असलेल्या मुलांनी आपल्याला येत असलेल्या गोष्टीबद्दल इंग्रजीत एक वाक्य सांगायचं. प्रत्येक वाक्याची सुरुवात I can अशी करायची. एक मूल तयार आहे ना? Tell me something you can do. आता दुसऱ्या एका मुलानी त्याला येणाऱ्या दोन Tell me two things you can do. दुसरं कोण सांगेल? काय काय करता येतं तुला? कोणत्याही दोन गोष्टी सांग. नीट ऐक हं. Tell me two things you can do. Very good. आता अशा गोष्टींबद्दल बोलूया ज्या आपल्याला करता येत नाहीत. अशा अगदी थोड्या गोष्टी असतील नाही? कोणाला अजून नाच करता येत नसेल, कोणाला अजून स्वयंपाक करता येत नसेल, त्याबद्दल सांगा. आधी मी सांगू? मला झाडावर चढता येत नाही. इंग्रजीत मी असं म्हणीन, I can't climb a tree. आता एकेका मुलांनी त्यांना काय करता येत नाही त्याबद्दल सांगायचं. एक मूल तयार? तुला करता येत नाही अशी एकच गोष्ट इंग्रजीत एकाच वाक्यात सांग. Tell me one thing you can't do.
दुसरं एक मूल तयार. स्वतःबद्दल खरं सांग. Tell me one thing you can't do. पुढची 15 मिनिटं टीचर मुलांना हेच करायला सांगतील. Tell me something you can do. Tell me two things you can do. आणि tell me one thing you can't do असा सराव घेतील. आपल्या पाठाची वेळ संपत आली आहे. पुन्हा आता भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी.
I learn English. I learn English. So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा. यासाठी दर बुधवारी दुपारी 2:30 ते 3:30 या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, 9822718884. नंबर पुन्हा एकदा ऐका, 9822718884. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात.